हर्णे बंदर हे दापोली तालुक्यातील प्रसिद्ध ठिकाण आहे. येथे कोळी समाजाची वस्ती असून येथील मासळी बाजार खूप प्रसिद्ध आहे. इथे येणारे पर्यटक मासळी बाजारात आवर्जून सहभागी होतात. हा रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठा मासळी बाजार आहे. त्यामुळे इथे विविध प्रकारच्या ताज्या माशांची खरेदी विक्री होते. हर्णे बंदराचे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे हर्णे समुद्रात सुवर्णदुर्ग नावाचा एक ऐतिहासिक किल्ला आहे. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची डागडुगी केली होती. ऐतिहासिक कागदपत्रामध्ये दादा शेखोजी आंग्रे यांनी या किल्ल्याच्या चार कोटांचा काम केल्याचा उल्लेख आढळतो. सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या संरक्षणासाठी हर्णेच्या किनाऱ्यावर कलकदुर्ग, फतेदुर्ग आणि गोवागड यासारख्या तीन किल्ल्यांची उभारणी करण्यात आली होती. तुम्ही जर दापोलीत आलात तर ह्या हर्णे बंदरला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर कमेंट, लाईक नक्की करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी सबस्क्राईब नक्की करा.